तू जान है, अरमान है, मेरे प्यार की पहचान है.
हॅलो, नमस्कार. माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज व्हिडिओ मी बनवणार आहे, व्हिडिओ बनवण्यापेक्षा मी आज बनवणार आहे, रेसिपी बनवणार आहे, जी आहे दम बिर्याणी. कारण की हे मी मी बनवते बिर्याणी, पण आज म्हटलं दम बिर्याणी बनवू म्हटलं, थोडंसं वेगळं असं काहीतरी. त्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा जे नेहमी करते तेच केले की पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये लिंबू पण घालते. त्याच्यानंतर मी इथे चिकन साफ करून ठेवलेलं आहे आणि चिकनला मी जरा मॅरिनेट करून ठेवते, कारण की नेहमी मी बिर्याणी बनवतेच बनवते. आणि कसं म्हणजे आम्हाला खायला, आम्हाला म्हणण्यापेक्षा सगळ्यांनाच, मला एकटीलाच नाही, सगळ्यांनाच नॉनव्हेज लागतंच लागतं खायला. आणि त्याच्यामुळे म्हटलं बिर्याणी नेहमी बनवते. आणि त्या दिवशी तर मी सगळ्यांना दह्यातलं चिकन दाखवलेलं आणि आज मी म्हटलं बिर्याणी बनवू, दम बिर्याणी बनवू, थोडंसं वेगळं असं काहीतरी. तर मी हे चिकन साफ करून घेतले आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे दही. दही घालून मी सगळं मिक्स करते हे. आणि त्याच्यानंतर मी नेहमी सांगत असते की माझा मसाला मी आधीच करून ठेवत असते, की आधी म्हणजे लवकर केलं म्हणजे आधी करून मग त्याच्यानंतर तयारी करायला सुरुवात केली तर पटकन होऊन जातं. पण मी पहिले सगळे कापायचे वगैरे सगळी कामं करून घेते आणि त्याच्यानंतर हे बनवायला सुरुवात करते, म्हणजे पटकन होतं. आणि हा जो मसाला आहे तर ही आलं लसूणची पेस्ट आहे आणि टोमॅटो घातला आहे, हळद मीठ घातलं याच्यामध्ये मी, कारण की जे ह्याच्यामध्ये मी नंतर मिक्स करणार आहे ते मी आधीच मसाल्यामध्ये वाटून घेते, की मिक्सरमध्ये वाटून घालताना ते सगळं मिक्स होतं. दिसतं सगळी बरोबर? तर हे मी आलं लसूणची पेस्ट, मीठ आणि हळद पण घातली. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे एव्हरेस्टचा शाही, म्हणजे हा बिर्याणी मसाला मी नेहमी हाच मसाला वापरते, कारण की हा खडा मसाला असतो आणि शाही बिर्याणी मसाला, त्यामुळे थोडंसं ह्याने बिर्याणी जास्त टेस्ट लागते. आणि मी खरं तर हे सुट्टे पॅकेट का आणते, कारण की ह्यामुळे मला अंदाज सापडतो की मी हे घालणार आहे, म्हणजे इतकं मी घालू शकते म्हणून. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये मी घालणार आहे हा पुदिना.
त्याच्यानंतर मी घालणार आहे याच्यामध्ये लाल तिखट, जे माझं फेवरेट आहे. आणि बिर्याणी कशी जरा तिखट असेल तर ती टेस्ट चांगली लागते, त्याच्यामुळे मी लाल तिखट घालणार आहे. कारण की हे लाल तिखट असं आहे की ह्याच्यामध्ये गरम मसाला घालायची गरज, गरम मसाला म्हणजे जो एक्स्ट्रा मसाला असतो तो मी अजिबात घालत नाही, कारण ह्याच्यामध्ये ऑलरेडी सगळं आहे. बिर्याणी जरी असली तरी कशी जरा चरचरीत पाहिजे, तर ते डोक्याला हात लावलास ना,
ते मला खायचं नाही ना.
थोडीशी चरचरीत असेल तर ते जास्त चांगली लागते त्याच्यामुळे. आणि याला मी चांगलं मिक्स करून घेते आणि अजून थोडंसं तिखट घालणार आहे. मी सांगितले ज्याला कमी तिखट पाहिजे त्यांनी व्हाईटवाला राईस जास्त घ्यायचा.
मी 2 दिवस झालं गोड पदार्थावर जगायला लागली.
जगायला लागलीस माहिती मला.
है ना?
हो. आता हे सगळं मी मसाला सगळा मिक्स करून घेतला आणि हे सगळं चिकन मॅरिनेट करून घेतलंय.
माझ्या तोंडात पाणी यायला लागले, मला खायला भेटणार नाहीये.
आणि हो हो, जशी काही खाणारच नाहीस.
खा बघ, बघितलंयस ना तू कसं झालंय ते?
माहिती आहे, त्याला औषध घालावायचं.
मग औषधचा साईड इफेक्ट वाढायला लागलाय. आणि आमच्या इथे घरात आहे ना, ज्या सगळ्या साईड इफेक्ट कसला व्हायचा असेल ना, तो माझ्यावरच होतो.
पहिल्यांदा तुझ्यावरच होतं, त्याच्यानंतर बाकीच्यांना प्रक्रिया होते.
हा, पहिलं सगळ्यात आधी माझ्यावर होतो आणि तो असा होतो की बाकीच्यांचा गेला ना तरी तो माझ्यावर असतोच अजून टिकून.
एक मिनिट थांबा.
हा.
तरी म्हटलं काहीतरी विसरले. याच्यामध्ये मी भातामध्ये मी दालचिनी आणि लवंग टाकली.
हो का?
हो, विसरली होती मी टाकायची खरं तर.
हो का?
तुझ्या नादामध्ये राहिलेलं. तू फटके खाशील हा, त्या दिवशी बसलेला आहेस.
बघ माझा नाद बघितला ना.
तेच सांगितलं एकदाच. आता ह्याला मी सांगितलं मी की दम बिर्याणी करणार आहे, त्याच्यामुळे हा जो मसाला मॅरिनेट सगळं केलेलं आहे हे मी सगळं ह्याच्यामध्ये काढून घेते. त्याला 10 मिनटं जरा मिक्स व्हायला ठेवते, म्हणजे जेणेकरून मसाला पूर्ण ह्याच्यामध्ये मिक्स होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर ह्याला मी हे करून घेते. जे मी आणि मला मेन प्रॉब्लेम असा झाला की मला दम बिर्याणी बनवायची होती आणि मला ते कोळसा म्हणतात ते निखाराच मला भेटत नव्हता. शेवटी मी इथनं तलोजातनं जाऊन म्हटलं चुलीचा वास कुठून तरी <laughs> येतोय, म्हणून शेवटी कोणाकडनं आणलं माहिती आहे का मी ते निखारे? याच्याकडनं आणले. ते नसतात का हे भाजतात, हरभरे भाजतात ना, म्हटलं वास येते चुलीसारखा वास येते म्हणून मी बघितलं तर ते हरभरे भाजत होते ना, त्याच्याकडनं मी घेतलं. त्याला म्हटलं थोडीशी मला निखार दे, म्हटलं मला हे चिकन बनवायचं आहे म्हटलं. मी त्याने म्हटलं ले लो ले लो, मग घेतलं नाही आले मग.
तो बोलला असेल आ हा हा हा.
तर हे असं माझं झालेलं आहे. आणि आता मी याला म्हणजे निखार आणि हे कसं करायचं ते पण दाखवते, कारण मी पण पहिल्यांदाच करणार आहे. आणि अशी बिर्याणी मी नेहमी करते, पण हा जो दम देऊन जे मी बिर्याणी करणार ते पहिल्यांदा करणार आहे. त्याच्यामुळे काय चुकलं असेल तर ॲडजस्ट करा, थोडंसं पुढे मागे असं ओढून जरा ॲडजस्ट करून घ्या.
नको काय ठेवलं. हा तेच तेच. तुझा हात काढ ना, हात हा.
मी जाळी ठेवायला पाहिजे होती काय ग?
ती जाळी घे ना.
नको, जाळीवरनं ते आतमध्ये जाईल ना. जाळी छोटी होती.
काय नाही होत जाळी, एक काम कर.
नाही, हे निखारे हे छोटे आहेत ग, मोठे पाहिजे होते खरं तर.
मग आणायचे होते ना मोठे.
नव्हते ना त्याच्याकडे, जे होते ते अवेलेबल होते ते घेऊन आले मी. ते गावाला सहज असे काढले चुलीतनं असे टाकले. होते होते, हो रहा है हो रहा है. कुछ खाने के लिए कुछ करना भी पड़ता है ना.
हा.
मग त्या ह्याच्यापेक्षा ते चम्मच जास्ती लाल झाला.
अरे लय जबरदस्त चटका बसतो त्या दिवशी पापड बाजूच होते.
आता याचा चटका देते थांब पोरींना याला.
लय जबरदस्त मला चटका बसलेला.
किती गरम झालं ते.
बापरे.
याचा जर मी चपका कोणाला बसवला तर कसं होईल?
पप्पाला पप्पाला बसू.
कधी गरम व्हायचं?
तुला खरं वाटलं का? कारण पप्पाने तुला काल पण सरप्राईज दिलं.
हो रहा है हो रहा है. झाले बघ. आता मला याला दम द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी दम देते त्याला, जरा दम देऊन टाकते.
हम्म. हम्म.
मग तुला निमित्तच पाहिजे ना नुसतं. ते स्वरा पण आगाऊपणा करते जास्त.
है ना.
स्वराने आता पिझ्झा खाऊन बसली म्हणून तिला सुचते.
हम्म.
वाव, एवढं मस्त झालंय ना ते.
ए वैद्य इकडे, वैद्य बघ काय झालंय.
आता हे मी याच्यामध्ये ठेवते. हां, मी फर्स्ट टाइम करणार आहे, त्यामुळे ट्रायल चालू आहे, तरी पण हा ट्रायल मी सगळ्यांसमोर आणते. देखेंगे अभी कैसा बनता है. थांब स्वरा, वैदू एक मिनिट थांब.
दीदीला ना
हो, एवढे जास्त निखारे झालेत ना, पेटलंय सगळं चांगलं.
चम्मच बघ किती लाल झालाय. समज ह्याच्यावर हातच पडला तर कुणाचा कसलं बेकार लागल ना.
Yes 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 yes.
ह्याच्यात.
पूर्ण पॅक झाले.
आता पुढचं पुढचं पुढचं.
मला असं एक्साइटमेंट झाली, मी पहिल्यांदा असं बनवणार आहे ना त्याच्यामुळे. तर आता मी इथे माझं पाणी उकळले चांगलं, त्याला चांगलं मी येऊ देणार आहे आणि त्याच्यानंतर मी तोपर्यंत इथे कांदा भाजून घेते.
हो का?
तर आम्ही दम देऊन झालेला आहे, दम देऊन झालाय, तिला पण झालाय, तुला पण झालाय, तिला पण झालाय.
दम देऊन झाला. हा.
दम देऊन झालाय आणि हा मी कांदा थोडासा भाजून घेतलाय. तर हा कांदा मी ह्याच्यात घालणार आहे. म्हणजे अजून वाफ येतातच,
हम्म.
वास पण किती भारी येते ह्याच्यातनं. हा हा बाई, लवकर घे लवकर घे लवकर घे लवकर घे लवकर घे.
हम्म.
तर एवढं छान असं हे झालंय ना ह्याला. आता मी साईडला काढून घेते, याच्यामध्ये थोडासा कांदा घालते जो भाजलाय मी, आणि अजून थोडंसं याच्यामध्ये मी
छान आहे का टीव्ही?
एवढं छान याला हे झालंय ना.
अरे, माझा कॅमेरा इकडं दिसतोय ग. कॅमेरा
वैदू, ए वैदूचा वास घेऊन बघ, वास घेऊन बघ लवकर.
ए, तू नको जाऊस.
हा साईडला शिजलेलं नाही अजून ते.
मला एक पीस दे ना खायला. अच्छा.
तर ह्याच्यामध्ये थोडीशी मी अजून बिर्याणी मसाला पण घालते.
पण माझा आवाज सॅमसारखा आला ना.
आता मी फोडणी देणार आहे आणि त्याच्यामुळे मी कांदा हा त्याच्यामध्ये घालते.
म्हणजे हे काय होते,
थोडासा कांदा मी साईडला काढून ठेवला जो मला वरून टाकायचा आहे.
लाईव्ह टेलिकास्ट आहे काय?
यामध्ये तेल घालते.
लाईव्ह टेलिकास्ट आहे इथे.
हम्म.
दिसतंय का कुणी याच्यामधलं?
नाही दिसत.
तर हा कांदा मी भाजून घेते आणि याचा एवढा मस्त वास येतोय ना, ते हे नसतं का, काय त्याला म्हणतात, कसा वास येत होता ग स्वरा वैजू?
हा.
वास कसा आला चिकनचा?
मला कळलंच नाही कसला वास आला ते.
कशाचा वास आला माहितीये का? तंदुरी असते ना, तंदुरी, जी कोंबडी अख्खी भाजलेली असते, तंदुरीचा वास आला.
हा.
कांदा भाजून घेतलाय मी आणि याच्यामध्ये मी आता थोडंसं मीठ घालेन, जे कांद्यापुरतं असेल, कारण मी ह्याच्यामध्ये पण मी मीठ घातलेलंच आहे त्याच्यामुळे. या गॅसवरती घेऊ काय?
नाही नाही, राहू दे, दिसते दिसते.
तर तर इथे आमच्याकडे लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे कसं होतं की हां, तेच या साईडने दिसत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे जास्तीत जास्त त्याच्यामुळे मी या गॅसवरच करत होते, कारण की इकडून उजेड येतो म्हणून.
नाही ते घे, या गॅसवर घे घे.
आता बघ,
हा.
तर हा कांदा भाजून घेतलाय आणि आता मी अजून परत मला वाटते की थोडासा मी हे ह्याच्यासाठी पण दम द्यावा, त्याच्यामुळे मी याला अजून गरम करायला ठेवणार आहे.
हम्म. हा.
हा कांदा भाजून घेते मी आणि ठेवलेला आहे, तर हे मी याच्यामध्ये घालते. या वासाने जेवढं बरं मस्त वाटायला लागले ना. कारण मी नेहमी सांगत असते की माझ्या रेसिपी एकदम साधे सोपी असतात, की याच्यामध्ये इतकं म्हणजे इतकं म्हणजे काहीच मी एक्स्ट्रा काहीच टाकत नाही. जे असतं ते नॉर्मल असतं आणि साधं सिंपल असतं.
हात सांभाळून कर.
हो. तर अशा प्रकारे चांगलं मिक्स झालेलं आहे. आणि मला बिर्याणी मी आता म्हणजे कशी दम बिर्याणी म्हणून मी जरा जास्ती एक्स्ट्रा चांगली करणार आहे, कारण की फर्स्ट टाईम करणार आहे, चांगली आली पाहिजे. कारण की नेक्स्ट टाईम मग करायला मग खूप छान वाटतं की बाबा पहिल्यांदा जर बिघडली तर मग ते नेक्स्ट टाईम असं होतं नको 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 करायला. त्याच्यामुळे पहिल्यांदाच बनवणार आहे पण चांगली बनवणार आहे. इथे मी हे करायला ठेवलं इथे.
मम्मी, इथं टेलिव्हिजन बघ ना, लाईव्ह टेलिकास्ट चालू आहे.
हो, चालूच असतं काही ना काहीतरी. तर ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा काहीच टाकायची गरज नाही, कारण मी ऑलरेडी सगळं टाकलेलं आहे आणि तुम्ही पण सगळं बघितलेलं आहे की काय काय टाकलं ते.
काय माहिती का?
आणि अशा नवीन नवीन रेसिपी मी आता बनवत जाईन, कारण की कसं की नेहमी मी काही ना काहीतरी बनवत असतेच असते. त्या दिवशी मी खरं तर भेंडी फ्राय केलेली, एवढी भारी झालेली ना भेंडी. सर्वजण म्हणतात की भेंडी मला आवडत नाही, भेंडी गिळगिळ होते वगैरे असं तसं, पण मी एवढी सुंदर भेंडी केलेली ना, मला असं वाटत होतं मी का नाही त्याची रेसिपी शेअर केली आणि का मी तो व्हिडिओ नाही मी बनवला, असं मला नंतर वाटायला लागलं.
तर ह्याला चांगलं मी तेल वगैरे घालून चांगलं हे केलेलं आहे, मिक्स केलेलं आहे.
धन्यवाद.
आणि नेहमीप्रमाणे मी एक्स्ट्रा म्हणजे पाणी किंवा मसाला अजिबात वेस्ट घालवत नाही आणि त्याच्यामुळे हे पण मी थोडं पाणी घालून याला मी हे करणार आहे. चकली थोडीशी जवळ आलीच तर एकदम मस्त होईल.
तू अंगावर आहे ना स्वरा पाडून घेणार आहेस तू या का?
तो हाय हेलो नमस्कार दोस्तों.
हाय हॅलो नमस्कार. मम्मीचा डायलॉग आहे काय?
ना बघ, दिसतंय आतमधलं दिसतंय
तो आज एक काफी
बघ ना किती रसरशीत. आ हा हा, एवढं मस्त झालं. अशा प्रकारे इतकं रसरशीत असं हे झालं ना, मला बघूनच एवढं छान वाटायला लागले ना की असं कधी खाईन मला असं झालंय.
मेरे पास प्रूफ है और उस लड़की का भी,
आणि इथे मी गरम करायला ठेवले
वाओ. उस लड़की को ये पता नहीं
तडके. आज सगळे तडकेच लावणार आहे मी. तर ह्याला थोडं मी 5-7 मिनटं पाणी हे म्हणजे आटेपर्यंत याला थोडंसं गॅस फास्ट ठेवूनच करणार आहे. तर हा राईस माझा रेडी झाला आहे
माँ ने उसको मार दिया तो उसका डैड
लसूण तिथे असतो ना, तिथे ठेव. स्वरा ठेव.
आणि त्याच्यानंतर हे पण शिजतंय.
स्वरा
त्याला मी थोडा वेळ झाकून ठेवेल की पटकन वाफवण्यासाठी.
स्वरा स्वरा, तुझी बातमी बातमी लसूण टाकत नको.
यातलं पाणी आटलं की मी याच्यामध्ये राईस घालून टाकणार. तोपर्यंत ह्याचं पण होते व्यवस्थित, निखारे चांगले गरम होतात की मला ह्या राईसला पण मला तडका दिला. खा तू कांदे खा. ओपन करू, एवढा भारी वास यायला लागला ना असं.
हम्म.
हा हा हा, बघ ना इथे वासाने, बघ ना वासाने जमा व्हायला लागले.
झालं मम्मी? मग मला एक मिनिट टेस्टला दे ना.
टेस्टिंगला पाहिजे. हे कसं आपलं इथलं बॉयलर चिकन असल्यामुळे याला काही शिजायला वेळ नाही लागत. आलीच, इकडे बघितलीस का? आलीच बघ.
हम्म.
माझा पीस निघाला यावर दे. थोडासा रस्सा रस्सा टाक ना.
तुला निखार दे खायला.
हम्म. चालेल निखार पण असं नाही की नाही.
बघ खाऊन जरासं.
मग थोडं साईडला काढ ना.
तुला पण पाहिजे?
हा, ते आम्हाला काय ऑप्शन नाही ना लावून लावून खायचंय तर.
अच्छा,
मग मी काय साईडला काढ, एवढूस कोण काढतं?
तेवढं आहे बाबा, मी बिर्याणी बनवायला लागले.
थोडे बाई ह्या प्लेटमध्ये काढ, प्लेटमध्ये काढ. तेवढंसं काय कुणाला पुरतंय तेवढं?
मी रस्साच बनवला असता ना दम देऊन.
उद्या रस्सा बनवू हा दम देऊन.
काय सारखं रोज रोज तेच करते का?
माझी मेहंदी बघा, हे बघा, बाय वैदू. है ना मम्मी?
मेड बाय वैदू.
मेक होय का मम्मी?
क्योंकि ऐसे कर रही थी
अजून जरा हे बाहेर नको टाकू, मन लागतं. पोटात दुखल माझ्या.
तसं नाही, अजून त्याला खायला वेळ आहे, असं थोडी ना.
तिथं नको ठेवू, झाकून ठेव ना.
थांब, मला हे टाकायचे, राईस घालायचं.
पहिलं ते झाकून ठेव ना. हे बघ इथं, हे धर, हे धर.
2 मिनिटं थांब.
हे घे.
तर हे झालंय रेडी आणि आता मी ह्याच्यामध्ये राईस घालते.
वो उस लड़की को यहाँ पे इंजेक्शन तो देखिए लड़की क्या हालत है।
खरं तर खाणाऱ्याला एवढं बरं असतं ना. पप्पा म्हणणार आहे आज, अरे वा वा वा, दिसतंय वरून घे चकुली.
हो.
बोला, चांगलं होणारच ना.
हे बघ, इकडे जा, इकडे प्लेट घेऊन इकडे.
मैंने बनाया तो अच्छा ही रहेगा ना फिर. हमने बाकी सारा पाणी कमी है. तर हा राईस पण एवढा भारी झालाय ना, सुटसुटीत इतका मस्त झालाय ना. आणि मी कधीच आहे ना मिक्सवाली बिर्याणी कधीच नाही बनवली आणि बनवतच नाही.
मग मी एकदा लेअर बिर्याणी बनवायची.
मग हे लेअरवालीच बनवली आहे, फक्त एवढंच की मी लेअर एकच बनवते.
ते नाही, हा ती तशी मला खायची आहे.
हां, कारण की कसं आपण म्हणजे मसाला खाली राहतो ना, मग त्यामुळे ते बरोबर वाटत नाही मग तसं. आता हा मी एवढा असा हे केलाय, राईस बनवला आणि हे मी शिल्लक ठेवते राईस कुणासाठी माहिती आहे का?
माझ्यासाठी.
हां, जे ज्यांना नको आहे.
तोंड फाटलेला माणसांसाठी.
हां, तर हे झालं रेडी. आणि आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे.
ती प्लेट बघ, प्लेटचा कलर बघ कसा चेंज झाला.
मग होणारच ना.
लवकर टाका, मला ते प्लेटचं बघायचं.
ऐसे करके मर गई।
ते मी आता वाटी ठेवणार आहे ना ते त्याच्यामध्ये.
निखार.
त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला घालते मी वरून,
पहाड़ों पे थी, पहाड़ों पे थी।
कारण जितकी चरचरीत बिर्याणी असेल तेवढा टेस्ट में बेस्ट.
ये पैर बंद करे ना भाई।
हा पुदिना घालते मी वरनं थोडा. थांब जरा स्वरा, थोडा हा कांदा घालणार आहे.
हाताने टाक ना, तेवढ्या मोठ्या चमच्याने कुणी केलेलं का?
कोणी नाही केलं पण मी करत असते ना.
अगं पण तिला किती हे झालंय.
अब तू सिखाई म्हणजे.
हा.
तू सिखाएगा उसे।
बघ ना. तर हे झालंय आणि आता मी
हुआ है स्टार्ट और उस लड़की की हालत अभी दिखाई जा रही है।
सर्व काय लागलंय का ते रिपोर्टिंग सारखं?
मला मोदीजी बनवले मम्मी.
स्वरा थांबा 2 मिनिटं.
मोदी जी क्या बोल रहे हैं?
तर आता मी ह्याला परत दम देणार आहे.
प्लेट पूर्ण खालून लाल झाली आहे पूर्ण. हे काय नाही.
तो दर्शकों, लड़की की हालत ठीक नहीं।
Yes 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 yes.
दिला का दम? चला आता आपण बिर्याणी झाल्यावर भेटू. बाय बाय.
नाही नाही, थांब 2 मिनिटं थांब, कारण की
अगं मी आत्ताच नसतं दाखवायचं.
गॅस बंद केला. हा राईस मी तुझ्यासाठी काढलेला आहे, साईडला ठेवते. आणि आता जे मी हा पसारा जो काढलाय तो मी ह्याच्यावरती ठेवून टाकते, म्हणजे जर दाबून बसेल.
हा.
हा तुझा राईस मी
अ.
हा पण झाकून ठेवते.
हा तूप आहे, हा मी ठेवते उद्या. कशासाठी माहिती आहे का?
शिरा बनवायला ठेव.
शिरा नाही, उद्या मी माझ्यापुरती आहे ना ते शेवयाची खीर करून खाईन.
आप आपके बच्चों को
खाली मेरे लिए घी वाला.
तुला राहायचं ते लागून देऊ.
फेक तिकडे, मला नाही आवडत राहायचं ते.
चल आता आपण बिर्याणी झाल्यावर बरोबर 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 बरोबर.
तर थांब थांब, एक मिनिट थांब. तर आजची माझी रेसिपी कशी, एकदम जवळून घेऊ नको, माझं तोंड एकदम जा ना.
हा बोल.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. आणि आजची माझी दम बिर्याणी कशी वाटली, जी मी फर्स्ट टाईम बनवली आणि टेस्ट तर मला तर असं वाटतं एवढी भारी झाली असणार आहे ना, काय सांगू. तर खूप छान अशी बिर्याणी झाली असणार आहे माझी आणि कॉन्फिडन्स आहे मला की खूप छान अशी झाली आहे म्हणून. तर मी ओपन करून दाखवते तुम्हाला कशी झाली असेल. हा दम दिला ह्याला खरा, आता कसं झालं बघूयात. आणि अशा प्रकारे ही रेसिपी पण तुम्ही करून बघा. उद्या क्रिसमस आहे आणि मी आज हे बनवले कारण की कसं खूपशी लोकं नॉनव्हेज खाणारे असतात आणि त्याच्यामुळे सुट्टीचा दिवस आहे, सर्वांसाठी स्पेशल असं काहीतरी म्हणून मी आज दम बिर्याणी बनवली की जेणेकरून माझा व्हिडिओ बघून तुम्ही दुसऱ्या दिवशी ही रेसिपी ट्राय करावी. तर मी हे ओपन करते, जो दम दिला ह्याला.
काढ लवकर दम दिलेला.
<laughs>
बंद कर, बंद कर, बंद कर. वाचल्या. हा तर बिर्याणी झाली आहे.
तुला कसा आला?
मला आला नाही ग, मी वाफ आली ना बघितलं, नाक पॅक आहे ना माझं.
तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, जी चिकन दम बिर्याणी मी बनवली आहे ती. आणि एक मिनटं थांबा,
हो थांबतो ना आम्ही एक मिनिट तुमच्यासाठी जर पूर्ण दिवस द्यायला ठीक चालतंय मला.
एक मिनटं थांब. म्हणजे कसं माहिती आहे का, सर्वांना काय वाटतं की बिर्याणी कशी झाली काय माहिती, कशी झाली काय माहिती, पण मला सर्वांना हे दाखवायचं आहे की बिर्याणी मी ही करून दाखवणार आहे की जेणेकरून सगळ्यांना असं दिसू म्हणजे कळायला पाहिजे की बाबा बिर्याणी आतमधनं पण किती रसरशीत झाली ती. तर खूप छान अशी रसरशीत अशी माझी बिर्याणी झाली. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
पप्पा आज खुशाम खुश होणार आहे.
हा व्हिडिओ मी इथे संपवते. Tata, bye bye, see you.